लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त shahada शहरात भव्य सरदार सन्मान यात्रा. shahada येथे भारतरत्न लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त भव्य पदयात्रा उत्साहात पार पडली. या पदयात्रेचा शुभारंभ आमदार राजेश पाडवी, आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, अभिजित पाटील, मकरंद पाटील, दीपक पाटील तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. मान्यवरांनी सरदार पटेल यांच्या एकात्मतेच्या संदेशाचे स्मरण करून अभियानाचे पोस्टर अनावरण केले. या पदयात्रेत सुमारे 500 स्वयंसेवक, NSS, माय भारत आणि युवक मंडळाचे सदस्य तसेच नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. देशभक्तीपर नृत्य, लेझिम, घोषवाक्य आणि आकर्षक देखावे यांनी शहादाचे वातावरण देशप्रेमाने दुमदुमले. पदयात्रेनंतर स्वच्छता मोहीम राबवून समाजसेवेचा संदेशही देण्यात आला.
पहिले गृहमंत्री भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त शासनातर्फे, प्रशासनातर्फे संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी रॅल्यांचे आयोजन करण्यात आलेलं आहे. शासनातर्फे आणि प्रशासनातर्फे रॅलीचे आयोजन करताना पोलीस प्रशासन विभागाने त्या ठिकाणी एकता रॅलीचे आयोजन केलं. त्या माध्यमातून सरदार वल्लभभाई पटेल यांची जी संकल्पना होती, देशप्रेम, राष्ट्रप्रेम, राष्ट्रनिष्ठा आणि अखंड भारत, या संकल्पना संपूर्ण येणाऱ्या पिढीला, विद्यार्थ्यांना, तरुणांना माहिती व्हाव्या या दृष्टीने ती एकता रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. आज shahada शहरामध्ये या ठिकाणी समाजातर्फे मोठ्या रॅलीचे आयोजन करण्यात आलं. त्याच्यामध्ये झाकी देखील केरळाहून मागवण्यात आला. मोठ्या प्रमाणात जनसमुदाय या रॅलीमध्ये सहभागी झाला. त्यात माता, बंधू, भगिनी होत्या. अशा पद्धतीने हे 150वी जयंती साजरा करताना या परिसराचा आमदार म्हणून मी जो नगरपालिकेपासून तर शिवाजी चौक म्हणजे सरदार सालदार नगरकडे जाणारा रस्ता आहे, त्याला आज आपण भारतरत्न लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल राजपथ असं जाहीर केलेलं आहे आणि त्याला एक 50 लाखाचं प्रवेशद्वार देखील आपण मंजूर केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये तो रस्ता पूर्ण सिमेंट कॉन्क्रिटीकरण होईल, त्यासाठी जवळपास 3 कोटी लागणार आहे, ते देखील आम्ही मंजूर करणार आहे आणि त्याला राजपथ हे नाव देऊन त्या ठिकाणी आम्ही लोकार्पण करणार आहोत, अशी संकल्पना आम्ही मांडली. तर त्याच पद्धतीने प्रकाशा तापी नदीवरती जो पूल आता तयार झालेला आहे, काही दिवसानंतर त्याचे लोकार्पण होणार आहे. ह्याची देखील माननीय मुख्यमंत्री महोदय आणि शासकीय बांधकाम, सार्वजनिक बांधकाम मंत्री महोदय यांच्याकडे मी पत्राद्वारे त्या पुलाला सरदार वल्लभभाई पटेल सेतू असे नामकरण करण्यात यावे अशी विनंती केलेली आहे. तत्वतः त्यांनी मान्यता देखील दिलेली आहे. पाठपुरावा करून लवकरच त्याला नामकरण त्याचं शासकीय दप्तरी करण्यात येईल आणि त्यानंतर त्याचे देखील लोकार्पण करण्यात येईल. धन्यवाद.
Bureau report, NDT news.